Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कमी तुपात एकदम मऊसूद आणि एकदम मस्त असा चविष्ट शिरा कसा करायचा ते पाहणार आहे. आता श्रावण महिना आहे, त्यानंतर गणपती येतील, नंतर नवरात्र येतील. प्रत्येकाच्या घरात प्रसाद म्हणून शिरा बनतोच. बऱ्याच वेळेस काय होतं, तुमचा शिरा जर परफेक्ट बनत नसेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. मी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या फॉलो केल्या तर तुमचा शिरासुद्धा परफेक्ट पहिल्याच प्रयत्नात बनेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, शिरा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. या पद्धतीने तुमच्याकडे जर बारीक नवा रवा नसेल तर तुम्ही मोठा रवा थोडा मिक्सरवर ब फिरवून घेऊ शकता. एक वाटी रवा घेतलेला आहे. सगळ्यांच्याच घरात मेजरिंग कप नसतो, त्यामुळे मी वाटीचं पण प्रमाण सांगितलेलं आहे. एक वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे. आता याच वाटीने मी सगळं साहित्य घेणार आहे. एक वाटी इथे रवा घेतलेला आहे. त्यासाठी मी आता पाणी गरम करायचं आहे. तीन वाटी या वाटीने पाणी घालणार आहे. तुम्ही दूध जरी वापरणार असेल तर दूध थोडं घट्ट असतं, त्यामुळे साडेतीन वाटी वापरायचं आहे. आता इथे तीन वाटी पाणी मी घातलेलं आहे. त्यासाठी आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, थोडेसे काजू घेतलेले आहेत, थोडे मधून कट करून थोडे तसेच बेदाणे घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत, दोन तीन वेलची आणि केसर घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकता आणि चारोळीसुद्धा घ्या तुम्ही, तुम्हाला आवडत असेल तर. इथे मी केसर घातलेला आहे पाण्यामध्ये आणि आता हे पाणी आपण उकळून घेणार आहे. पाणी छान असं उकळून घ्यायचं आहे. आता बघा, त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी मी तूप घेतलेलं आहे, पण आपण कमी प्र कमी तुपात आपण हा शिरा बनवणार आहे मी सांगितल्याप्रमाणे, त्यामुळे आपण यातलं अर्धीच वाटी तूप वापरणार आहे. बघा, इथे पण पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि केसरने पण छान असा रंग सोडलेला आहे, छान असं रंग आलेला आहे. आता आपण उतरून घेऊया पाणी आणि त्यावर कढई ठेवूया. कढईमध्ये पण बघा मी सांगितल्याप्रमाणे अर्धी वाटीच तूप घातलेलं आहे आणि अर्धी वाटी आपण ठेवलेला आहे. बघा, त्यामध्येच आपण शिरा बनवणार आहे. आता तूप आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स आता तळून घेऊया. छान असे ड्रायफ्रूट्स तळून घेतले की शिऱ्यामध्ये छान लागतात. बघा, मी काजू आणि बदाम घातलेले आहेत. हे आपल्याला जास्त असं लालसर करायचे नाही, थोडे दोन मिनटं असे परतून घ्यायचे आहेत. छान चव येते बघा मस्त. बघा, इथे काजू आणि बदाम छान असे परतलेले आहेत, आपण काढून घेऊया. मी काढून घेते बघा. आता त्यानंतर लगेचच यात आपण बेदाणे घालणार आहे.
बेदाणे पण छान असे बघा एक मिनिटात छान असे परतले जातात. आता ते पण आपण काढून घेऊया. ड्रायफ्रूट छान असे तळून घेतलेले आहेत आपण, आता ते काढून घेतलेले आहेत. त्याच तेलात आता मी बघा पहिला आपण चेक करायचं की तूप आपलं गरम आहे का नाही. तूप थोडंसं रवा टाकून बघायचं, तूप गरम असेल तर त्यातच आपण रवा टाकणार आहे. बघा असं कडकडीत तूप गरम असायला पाहिजे, त्या त्यानंतरच आपण त्यामध्ये रवा टाकणार आहे, म्हणजे तो छान असा परतला जातो आणि छान असा भाजला जातो. आपण हा रवा छान आता पाच ते सहा मिनिटं आपण हा क कमी गॅसवर परतून घेणार आहे. इथली इथून सगळी प्रोसेस आपण लो फ्लेमवरच करणार आहे. बघा दोन मिनिटात दोन ते तीन मिनिटात असा रव्याचा कलर थोडा चेंज झालेला आहे, पण आपण हा अजून याला कलर मला यायला हवा आहे, त्यामुळे अजून याला परतून घेणार आहे आपण. कमी तुपात छान असा आपण मस्त असा शिरा बनवणार आहे, त्यामुळे छान असा रवा आपण भाजून घेणार आहे. बघा परफेक्ट असा रवा भाजून घेणार आहे. रवा छान भाजला की चव छान लागते बघा, त्यामुळे आपण लो फ्लेमवरच हा छान असा परतून घ्यायचा आहे. बघा रव्याचा कलर चेंज व्हाय व्हायला लागलेला आहे. बघा थोडा असा एकदम सुगंध यायला लागलेला आहे. छान असा लालसर असा कमी फ्लेमवर छान असा हा परतलेला आहे. बघा याच पद्धतीने परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपला रवा बघा इथं एकदम मस्त असा परतलेला आहे, छान असं तूप सोडायला लागलेलं आहे. बघा कडेने तूप याला छान असं सुटत आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. पाणी असं आपल्याला थोडं थोडं करून घालायचं नाही, नाहीतर ते उडू शकतं. बघा सगळं पाणी मी येथे थोडं थोडं करत घालणार आहे. बघा तुम्हाला हा थोडं पातळ वाटत असले तर नंतर नंतर ते घट्ट होत जातं आणि परफेक्ट असं हे प्रमाण आहे. बघा एक वाटी रवा, इथे तीन वाटी पाणी आणि एक वाटी साखर. आपण साखर पण त्याच वाटीने एक वाटी घेणार आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. बघा छान असा हा रवा मिक्स केलेला आहे पाणी घातल्यानंतर. बघा छान असं थोडा आत्ताच घट्ट होता चाललेला आहे. आता झाकण ठेवून हे आपल्याला दोन मिनिटं याला वाफ देऊन घ्यायचे आहे. इथे बघा झाकण ठेवून वाफ देऊन घेणार आहे. बघा दोन मिनिटं झालेले आहेत. बघा छान असा रवा आपला वाफ लागलेले आहे, छान असं झालेलं आहे. दिसतच असेल तुम्हाला. पाणी जास्त तुम्हाला पहिला वाटत होतं, पण आता बघा पाणी आपलं छान असं रव्याने ॲब्झॉर्ब केलेलं आहे. मस्त असा आपला रवा बघा. आता यामध्ये लगेचच साखर घालायची नाही, दोन मिनिटं असा छान असा परतून घ्यायचा. त्यानंतर आपण याच्यामध्ये साखर घालणार आहे. बघा परतून घेतल्यानंतर साखर घालणार आहे.
तुम्ही या पद्धतीने करून बघा, तुमचा पण शिरा एकदम चविष्ट, एकदम छान असा मऊसूत आणि कमी तुपात एकदम मस्त असा बनेल. आणि पहिल्याच प्रयत्नात छान असा बनेल बघा. यानंतर आता साखर घालूया. इथे बघा एक वाटी रवा होता तर एक वाटीच आपण साखर घेतलेली आहे त्याच वाटीने. इथे सगळ्या साहित्याचं प्रमाण योग्य असणं, साहित्य योग्य प्रमाणात असेल तर शिरा परफेक्टच बनतो. आता साखर घातल्यानंतर हे परतून घेऊया. बघ साखरेला पण पाणी सुटतं छान असं, त्यामुळे आपला शिरा मऊसूद होतो, अजून मऊसूद होणार आहे. बघा साखर घातल्यानंतर छान असं परतून घेतलेलं आहे दोन ते तीन मिनटं. आता याला छान असं परतून घेतलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून अजून याला दोन मिनटं वाफ देऊन घ्यायची आहे. बघा इथे झाकण ठेवते आणि वाफ देऊन घेते. बघा या पद्धतीने नक्की करून बघा तुम्ही, मस्त अशी वाफ लागलेली आहे. बघा दोन मिनटं आणि कडेला तूप सुटायला लागलेलं आहे याला एकदम छान असं. बघा एकदम मऊसूत आणि असा एकदम एकदम छान असा आपला शिरा झालेला आहे. आता याच्यानंतर आपण याच्यामध्ये बघा ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहे जे आपण तळून घेतलेले आहेत, आणि वेलचीसुद्धा घालून घेणार आहे. बघा याच्यामध्ये दोन तीन वेलची घेतलेल्या होत्या मी, अशा कुटून घेतलेल्या आहेत वेलची. तुम्हाला जर मिक्सरवर बारीक करून घ्यायचे असेल तुम्ही बारीक करून घेऊ शकता. बघा याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालून घेते जे तळून घेतलेले होते आपण, ते मिक्स करून घ्यायचे आहेत याच्यामध्ये. हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेते मी. बघा तुम्हाला दिसतच असेल टेक्स्चर किती छान आलेलं आहे, एकदम छान असा शिरा आपला झालेला आहे. मी मिक्स करून घेतलेला आहे. बघा मस्त असा शिरा आपला दिसत आहे. बघा आता सगळ्यात शेवटी आता इथे मी वेलची पूड मी कुटून घेतलेली आहे, वेलची ती घालून घेते बघा इथे. आणि त्यामध्ये मी सगळ्यात शेवटी एक चमचा दोन चमचे इथे तूप घातलेलं आहे, म्हणजे त्याने छान आता छान असं टेक्स्चर येतं आपल्या शिऱ्याला. सगळ्यात शेवटी घालायचं दोन चमचे तूप, बघा छान असं होतं. आणि आपण आता मस्त असा आपला शिरा बघा झालेला आहे, एकदम छान असा. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा.
बघा इथे यामध्ये मी कुटून घेतलेली वेलची घातलेली आहे. छान असे चव येते बघा, अशी कुटून घालायची, मोठी मोठी सालासकट कुटून घातलेली आहे मी. आणि वेलची घातल्यानंतर मी एक मिनटं झाकून ठेवणार आहे मिक्स करून, म्हणजे छान असं त्याला फ्लेवर येईल वेलचीचा. बघा एक मिनटासाठी आपण याला झाकून ठेवूया मिक्स करून. छान असं मी झाकून ठेवते आणि एक मिनटानंतर बघा बघा एक मिनटं छान अशी वाफ लागलेली आहे आणि मस्त असा फ्लेवर येत आहे बघा, मस्त सुगंध येत आहे बघा शिऱ्याचा, एकदम छान असा सुगंध येतोय बघा. एकदम छान असा आपला शिरा झालेला आहे, छान असा एकदम मस्त. आणि कमी तुपामध्ये आपण हा बनवलेला आहे बघा. मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे, प्लेटमध्ये सर्व केलेला आहे बघा. एकदम छान असा आपला शिरा झालेला आहे बघा, एकदम मस्त असा. आणि कमी तुपात आपण बनवलेला आहे बघा. तूप आता अर्धी वाटी तसंच आपल्याला उरलेलं आहे बघा. छान असं बघा मस्त असा शिरा झालेला आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा आणि मी सांगितलेल्या टिप्स तुम्ही फॉलो करा, छान असा तुमचा शिरा बनला जाईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.